Audio Jungle. Audio Jungle.
Saloni, जसं की आपण पाहतोय, मी सध्या हडपसरच्या साने गुरुजी या विद्याभवन या ठिकाणी आलो आहे आणि या ठिकाणी आज आपण पाहतोय, आज भारतीय अ, संविधान घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आज संविधान दिवस आहे. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आज अ, भारताला महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, राज्यघटना दिली आणि त्या राज्यघटना म्हणजे संविधान दिवस. आणि आज त्याच संविधान दिवसानिमित्ताचं औचित्य साधून या ठिकाणी हडपसर सर्व बुद्धविहार समितीच्या वतीने अ, भव्य दिव्य स्वरूपाची रॅली जी आहे ती आज या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अ, हडपसरच्या साने गुरुजी या विद्याभवनमध्ये सुद्धा या ठिकाणी समाज प्रबोधनाचा कार्यक्रम जो आहे तो अ, ये- घेण्यात आलेला आहे. आपल्यासोबत यावेळी सर्व बुद्धविहार समितीचे काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, सर, खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आज एकीकडे आनंद वाटतंय आणि एकीकडे दुःख सुद्धा वाटतंय. आनंद या गोष्टीचा वाटतंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला अ, राज्यघटना दिली म्हणजे संविधान दिलं आणि आज तो संविधान दिवस आहे. त्याचबरोबर आपल्याला अ, महाराष्ट्राची अ, राजधानी म्हटलं तर हरकत नाही, मुंबई शहर. मुंबई शहरामध्ये ज्या पद्धतीने अ, आतंकवाद्याचा हल्ला झालेला आहे त्यामध्ये सुद्धा अ, असंख्य असे आपल्या भारतीय सैनिक जे आहेत ते शहीद झालेले आहेत. असंख्य असे लोक जे आहेत त्या ठिकाणी मृत्यूबळी पडलेले आहेत. अतिशय भयंकर तो दिवस होता. आजही तो दिवस आठवला तर सगळ्यांच्या अंगावर काटा येतोय. काय अ, सांगाल आजच्या या कार्यक्रमानिमित्त?
अ, प्रथमतः संविधान दिवस सन्मान अ, सन्मान दिवसानिमित्त सर्व भारतीयांना शुभेच्छा. आणि बाबासाहेबांनी जे संविधान दिलं सर्व भारतीयांना, सर्वांना मूलभूत हक्क दिलं, अधिकार दिला, पण काही दुःखद घटना घटना ह्या दिवशी घडल्या, त्याचं एक दुःख वाटते आम्हाला पण की ह्या घटना घडायला नाही पाहिजे होत्या, पण घटना घडल्या. तरी पण बाबासाहेबांनी जी घटना दिली त्या घटनेचा अधिकार सन्मानाने आपण ह्या गोष्टीचा वापर करून, कायद्याचा वापर करून ह्या दुःखद घटनेच्या ज्यांनी घडवली त्यांना आपण कायदा सुव्यवस्थेच्या आधारे आपण त्यांना अदल घडवलेली आहे.
काय सांगाल?
आज आपण या साने गुरुजी आदर्श विद्यार्थी म- मंदिरामध्ये हडपसर या ठिकाणी संयुक्त बुद्धविहार कृती समितीच्या वतीने डॉक्टर वनंजे सरांच्या नेतृत्वाखाली सोळा बुद्धविहार, त्याचबरोबर विविध प्रकारच्या सामाजिक संघटना यांनी येऊन खऱ्या अर्थानं हडपसरच्या पंचक्रोशीमध्ये संविधानाचं महत्त्व पटवून द्यायचं काम केलेलं आहे. संविधानामुळे आपल्या प्रत्येकाला जे काही शूद्रातिशूद्र होते, महिला होत्या, यांना खऱ्या अर्थानं माणूस म्हणून जगण्याचा अधिकार प्राप्त झालेला आहे. आणि त्याचबरोबर एक व्यक्ती एक मत हे प्राप्त झाल्यामुळे आपण राष्ट्रपतीला जे काही एक मत देण्याचा अधिकार आहे तोच आपल्या सर्वसामान्य नागरिकाला आहे आणि तो मान मिळवून द्यायचं काम परमपूज्य भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मिळवून दिलेला आहे. आणि त्यांच्या स्मरणार्थ, त्यांच्या या पवित्र कार्यास वंदन करण्यासाठी संयुक्त कृती समिती कटिबद्ध आहे आणि त्यांनी हा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे.
काय सांग?
आज सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस संविधान दिवस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारत देशाला संविधान देऊन आज जवळजवळ पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झालेली आहेत. या पंच्याहत्तर वर्षाचा इतिहास जर का आपण पाहिला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या माध्यमातून भारत देश हा खऱ्या अर्थानं सुजलाम सुफलाम माणुसकीच्या दृष्टीने असेल, शैक्षणिक क्षेत्राच्या दृष्टिकोनातून असेल, कृषीच्या दृष्टिकोनातून असेल, आर्थिक दृष्टिकोनातून असेल, असा हा भारत देश आज विकासाच्या दिशेने वाटचाल करत असलेला आपल्याला दिसून येत आहे. परंतु दुसऱ्या बाजूला आपण म्हटल्याप्रमाणे सव्वीस अकराची अति आतंकवादीची घटना आहे. ही घटना खऱ्या अर्थानं आपल्या या देशाला काळिंबा फासणे फासण्याजोगी त्या ठिकाणी असलेली असं नमूद करावं लागेल. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशा ज्या काही त्या ठिकाणी आतंकवादी आहेत, या आतंकवाद्यांना आपल्या संविधानाच्या माध्यमातून पायबंदी घालण्याचं काम ही त्या ठिकाणी न्यायदान न्यायदेवता करत असलेली आपल्याला दिसून येऊ शकते, एवढं त्या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
त्याचबरोबर आपल्यासोबत यावेळेस अ, काही भीमकन्या सुद्धा जमलेल्या आहेत. आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. ताई, आजचा जर दिवस पाहिला तर भारतासाठी अतिशय अ, महत्त्वाचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे. पण मुंबईसारख्या अ, शहरामध्ये सुद्धा कुठेतरी दुःखद घटना जी आहे ते सव्वीस अकराला घडली होती, सव्वीस नोव्हेंबरला घडली होती. कसं वाटतं एकंदरीत या सगळ्या गोष्टीकडे पाहत असताना? काय
वाईट घटना आहे सव्वीस अकराची, अजूनही ती विस्मरणात जात नाहीये. खूप भयंकर तो ती रात्र म्हणावी, तो दिवस म्हणावा, भयंकर होतो. ज्यांच्यावर बीतली ते सांगू शकतील. आम्ही घरात बसून डोळ्याने ते टी व्हीवर जेव्हा पा पाहत होतो तेव्हा अंगावर काटे येत होते. पण कुठेतरी म्हणजे ही जे आहेत आतंकवादी, हे कुठेतरी असे काहीतरी दिवस शोधून काढतात, जसं की सहा डिसेंबर म्हणा किंवा मग सव्वीस अकरा म्हणा, की जेणेकरून अशाच दिवशी हे मुद्दाम काहीतरी असे अतिरेकी कारवाया करतायत, काहीतरी कुठेतरी बॉम्बस्फोट घडवून आणतायत किंवा असे हल्ले होत आहेत. तर खूपच वाईट घटना आहे ती आणि त्या घटनेचा आम्ही आज निषेध तर होतोच आहे, पण त्या शहीदांना आमच्या सर्वांच्या कृती समितीच्या वतीने भावपूर्ण आदरांजली वाहतो.
काय सांग? त्याचबरोबर आपल्यासोबत या ठिकाणी महाराष्ट्र दलित सेवा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुभाष सरवदे आहेत. आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. काय सांगाल आजच्या कार्यक्रमात?
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारत देशाला संविधान दिले आणि हे संविधान मसुदा तयार करत असताना बाबासाहेब आंबेडकरांना खूप कष्ट करावे लागले, खूप त्रास सहन करावा लागला आणि देशाला संविधान दिल्यामुळं या देशामध्ये आजही पंच्याहत्तर वर्षे झाले हा देश आपला अखंडित आहे, सुरक्षित आहे. त्यामुळं मी एक भारतीय नागरिक म्हणून मी प्रथमतः बाबासाहेब आंबेडकरांना मी विनम्र अभिवादन करतो आणि त्याचप्रमाणे आज सव्वीस अकराचा मुंबई या ठिकाणी दहशतवाद्यांनी हल्ला केला होता. त्या ठे त्या ठिकाणी काही अधिकारी शहीद झाले होते, त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. एवढंच बोलतो आणि दोन शब्द.
काय सांगाल बाबा, आज कार्यक्रमामध्ये आपण सुरुवातपासून शेवटपर्यंत होता आणि प्रमुख गेस्ट म्हणून सुद्धा या कार्यक्रमामध्ये होता आणि पूर्ण कार्यक्रम आपण पाहिलेला आहे. मुंबईची घटना सुद्धा आपल्याला माहिती आहे. कसं वाटतं एकंदरीत या सगळ्या गोष्टीकडे पाहत असताना काय सांगाल?
सव्वीस अकरामधले जे शहीद आहेत त्यांना प्रथम मी श्रद्धांजली अर्पण करेन. आणि आजच्या दिवसाबद्दल बोलायचं झालं तर आज या ठिकाणी या हडपसर परिसरातील सगळे लोक, सगळे आंबेडकराईट लोक आणि इतरही भारतीय नागरिक सगळे एकत्र आलेले आहेत आणि हीच परंपरा इथून पुढे चालू राहावी यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील राहू. भारतीय संविधानामध्ये इतकी ताकद आहे की सव्वीस अकरामध्ये जे आरोपी होते त्या आरोपींना देखील इथल्या न्यायालयाने आपली बाजू मांडण्याची संधी दिली. हे या भारतीय संविधानाचं वैशिष्ट्य आहे की जे जगाने लक्षात घेतलं.
नक्कीच सलोनी, या ठिकाणी जर आपण पाहतोय खऱ्या अर्थाने सव्वीस अकरा ही जी घटना आहे मुंबईमध्ये घडलेली, दहशतवाद्यांनी घडवून आणलेली, अतिशय भयंकर होती आणि त्या घटनेला त्या घटनेमध्ये शहीद झालेले भारतीय सेनेचे काही जवान असतील जे शहीद झालेले आहेत, त्या शहीदांना सुद्धा या ठिकाणी विनम्र अभिवादन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या चॅनलच्या वतीने सुद्धा त्या शहीद झालेल्या वीर जवानांना मनापासून विनम्र अभिवादन आहे. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आज या ठिकाणी भारतीय संविधान घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या राज्यघटना म्हणजे संविधान आणि या संविधान दिवसानिमित्ताचं औचित्य साधून आज या ठिकाणी हडपसर संयुक्त बुद्धविहार समितीच्या वतीने रॅली जी आहे ते घेण्यात आलेली आहे. अतिशय छान आणि सुंदर अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. त्याचबरोबर हडपसरच्या साने गुरुजी विद्याभवन या ठिकाणी सुद्धा समाज प्रबोधनाचा जो कार्यक्रम आहे ते घेण्यात आलेला आहे. या कार्यक्रमामध्ये असंख्य नागरिक जे आहे ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्याचबरोबर हडपसर समितीच्या सर्व बुद्धविहाराचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेले होते. अतिशय चांगल्या प्रकारचा हा कार्यक्रम जो आहे त्या ठिकाणी पार पडलेला आहे. कॅमेरामन विजय कोळीसह मी मनीष कांबळे, धन्यवाद.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.